निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
साकूर गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत चिंता कशाला, अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या जय माता दी मोबाईल शॉपी. या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर, साकूर. संपर्क 9890315050.
साकूर पठार भागातील सावकारकीची दहशत कमी होण्याचं नाव घेईना. सावकाराने सुपारी देऊन एकास जीवे मारण्याचा प्रयत्न केलाय. सावकाराच्या माणसांकडून अल्पभूधारक शेतकऱ्यास अमानुष मारहाण करण्यात आली. उपनिबंधकाकडे दाखल केलेला तक्रार अर्ज मागे घे म्हणत तक्रारदारावरच सावकाराच्या चुलत भावाकडून जीवघेणा हल्ला झालाय, तर कुटुंबाला देखील संपवण्याची धमकी दिली आहे. दैव बलवत्तर म्हणून फिर्यादी बालंबाल बचावलाय. साकूर येथील बिरेवाडी गावाजवळील ही घटना आहे. संगमनेर तालुक्यातील साकूर परिसरात खाजगी सावकारकीला उत आलाय. गरजवंतांच्या परिस्थितीचा गैरफायदा घेऊन त्यांच्या जमिनी घरं लाटले गेलेत. अशातच बिरेवाडी गावातील पीडित कुटुंब मुक्ताराम काशीनाथ सागर याच्या देखील परिस्थितीचा व अडाणीपणाचा दारूच्या नशेत जमीन बळकावण्याचा प्रयत्न सावकार लालू नारायण ढेंबरे व योगेश लालू ढेंबरे यांनी केलाय. या पिता पुत्रांनी एकाच जमिनीच्या फिर्यादीसोबत तीनदा व्यवहार केलाय. एकदा खरेदी खत करून देखील पुन्हा दोनदा नोटरी करून घेत फिर्यादीला कायद्याचा धाक दाखवून लाखो रुपये वसूल केलेत. शिवाय जमिनीच्या चारपट पैसे घेऊन देखील जमीन मागे देण्याचं सावकार नाव घेत नाहीयेत. अशातच या पीडित कुटुंबाला घरी जाऊन धमकावणं, गावात आल्यावर फिर्यादीचा पाठलाग करून हत्यारांचा धाक दाखवणं असा उपक्रम सावकार पिता पुत्रांचा सुरू आहे. अधिकची माहिती पीडित शेतकरी तरुणाने दिली आहे.
माझं नाव मुक्ताराम काशीनाथ सागर, राहणार बिरेवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. मी आज सकाळी फ्लावरला मला एक फवारा मारायचा होता, त्याच्यामुळं बिरेवाडीकडे गेलो होतो. तिकडून माझ्या भाषेला आणायचं होतं फवारा मारायला. तो माझ्या गाडीवर येत होता तिकडून, तर तिथं पंढरनाथ पांडुरंग ढेंबरे हे बिरेवाडी ग्राम सोसायटीपाशी ती नेमकी त्यांनी गाडी लावली आणि थांबवलं मला. थांबवल्याच्यानंतर आमची थोडी बाचाबाची झाली. त्याच्यावर मी तिथून पुढे निघून गेलो. निघून गेल्याच्यानंतर सागर जुनी विहीर म्हणून तिथे एक, तिथं गेल्याच्यानंतर आता ते माझा एक अर्ज गेलेला आहे लालू नारायण ढेंबरे व ते योगेश लालू ढेंबरे या दोघांचा सावकारकी ज्याचा मी दुय्यम निबंधक साहेबांना एक अर्ज केलेला आहे. तो राग धरून त्याच्या सकाळपासून नियोजित तो प्लॅन होता, कारण त्यांनीच त्याला पाठवला असेल.
मग तिथं माझ्या गाडीला आडवी मारली, तो पाठीमागून आला, मला उतरवलं, तो उतरला, मला धरलं, खाली पाडलं, लाथाबुक्क्यांनी मार दिला. त्याच्यानंतर मग परत त्यांनी ना त्याच्या गाडीचं ते एक चाकू होता त्याला, ते चाकूने ना माझ्या इथे ना जखम केली मोठी. जखम केल्याच्या नंतर आहे का मग मी पाय झटकावला बुटाचा, म्हणून तिथून सुटून पळालो. हे सगळे नियोजित कार्यक्रम आहे ना लालू नारायण ढेंबरे आणि योगेश लालू ढेंबरे हाच यांना आहे ना करायला येतोय पंढरीनाथ पांडुरंग ढेंबऱ्याला.
हे सहाय्यक निबंधकाकडे काय अर्ज केलेला आहे तुम्ही?
घारगाव police station.
सहाय्यक निबंधकांकडे तुम्ही जो अर्ज केला आहे म्हटले,
तो काय सावकारकीत माझं 20 गुंठे त्यांनी जमीन लिहून घेतलेली आहे. 1 लाखापोटी मी आत्तापर्यंत त्यांना 12,38,000 रुपये दिलेत. ते अजून 16 लाख रुपयाची मागणी करतात. 13,32,000चा एक स्टॅम्प बनवलेला आहे, त्याच्यात 2 साक्षीदारही नाही आणि फोटो लालू नारायणचा आहे आणि त्याच्या पुढं सही ती मॅच होत नाही याच्या खरेदी खतानुसार. आता मला गहाणखत म्हणून त्यांच्या गाडीवर ड्रायव्हर असल्यामुळं गहाणखत म्हणून यांनी खरेदी खत करून घेतले पक्क.
म्हणजे किती लाख रुपये घेतले होते तुम्ही त्यांच्याकडून?
त्याच्याकडून 1 लाख रुपये घेतले होते मी.
त्याचा परतावा किती केला तुम्ही?
त्याचा परतावा मी RTGS मार्फत 3,38,500 आणि 9 लाख रुपये कॅश असे त्याला
जे 1 लाख रुपयाचे तुम्ही 12 लाख रुपये दिले,
12,38,000 त्याला गेले आत्तापर्यंत. अजून 16 लाख रुपये तो मागवतोय.
अजून 16 लाख रुपये मागताय आणि 20 गुंठे जमिनीचं गहाणखत करून घेतलंय,
हा, अजून 16 लाख. गहाणखत करून घेतले, गहाणखताच्या नावाखाली खरेदी खत पक्क करून ठेवले.
पक्क खरेदी खत केलंय. मग ती जी जमीन आहे त्या जमिनीवरती ताबा कोणाचा आहे आता?
ताबा आता माझ्याकडचे ना ती कब्जा माझाच आहे, पण तो कब्जासाठी ते आता नाटकं करून राहिलं आहे, मारहाण अमकं तमकं हे तेच तेच चालू आहे ना.
म्हणजे मग या संदर्भामध्ये तुम्ही निबंधकाकडे तक्रार केली, बरं, मग त्यांचं काय म्हणणं आहे आता नेमकं त्याबाबत?
हा, तक्रार केली, अर्ज दिला तिथे. त्यांचं म्हणणं काहीच नाही, जमीनही आम्हाला द्यावा आणि पैसे द्यावा, याच म्हणणं आहे त्यांच्यावर.
हां, म्हणजे ही मारहाण का करण्यात आली मग नेमकी?
मारहाण म्हणजे हा कट नियोजित कट कारस्थानच होते आजचं, कारण पंढरीला योगेश आणि लालूनच पाठवलं असं 100% पाठवलंच, कारण नियोजनबद्धच कार्यक्रम केला त्यांनी.
हां, मग आता हे मारहाण करते वेळी तुम्हाला काही म्हटलंय का ती धमकी वगैरे काही?
हा, धमकी देतो म्हणले ना सगळं.
काय?
माझे मुलं साकूरला जातात शाळेत, मुलांनाही बी दहशत पोचली, त्यांनाही दम देतात आणि सगळ्यांना उडून देऊ, हे करू ते करू असं पंढरीचं यांचं आहे दम.
हां, म्हणजे त्यांचं म्हणणं काय आहे नेमकं?
त्यांचं म्हणणं काहीच नाही, तू तो अर्ज पाठीमाग कर,
म्हणजे जी तुम्ही तक्रार केली ती पाठीमागे घ्या असं म्हणणं आहे त्यांचं,
हा ती पाठीमाग कर, त्यांचं म्हणणं असं.
म्हणून ही मारहाण करण्यात आली.
म्हणून ही मारहाणी आणि त्यांचं ऐकूनच या गोष्टी आहे.
मग मग या संदर्भात तुम्ही पोलीस स्टेशनला तक्रार दिली आहे का?
नाही, आज दिली ना गुरुवार, आज सकाळी 9:30ला ती घटना घडली होती.
हां,
तर आज मी घारगाव पोलीस स्टेशनला FIR देऊन टाकली.
म्हणजे गुन्हा.
पंढरीनाथ पांडुरंग त्याच्या नावाने ती FIR देऊन टाकली.
हां, बरं, मग आता तुमची काय मागणी आहे पोलीस स्टेशनकडे?
का आपल्याला न्याय भेटला पाहिजे.
हां हां. हे जे डोक्याला वगैरे मारहाण वगैरे झाले,
डोक्याला लागलं, हे चाकू मारला त्यांनी.
चाकू मारलाय म्हणजे?
हा, हे कपडे हे सगळे रक्तानी, रुमाल, अख्खं रुमाल आणि ते पूर्ण भरून गेलं.
म्हणजे डोक्यामध्ये चाकू मारलाय तुमच्या?
हा, इथं चाकू मारला.
मग तुम्ही उपचार कुठे घेतले मग?
उपचार मी सकाळी का मला चक्कर येत होती त्यावेळेस येताना सरकार दवाखान्यात आलतो साकूरला.
हं.
मग तिथं हे पट्टीन ते तिथंच केलं होतं सरकार दवाखान्यात.
मग आता जी जमीन तुमची गहाणखत करून घेतली 1 लाख रुपयामध्ये, म्हणजे जे त्यांचा जो हा व्यवसाय आहे का म्हणजे?
ते त्यांचा सावकारीचा व्यवसाय आहेच आहे ना.
हां, म्हणजे त्या संदर्भात तुम्ही उपनिबंधकाकडे तक्रार केलेली आहे.
त्या हा, त्याच्यामुळेच मी ती अर्ज दिला.
मग त्या अर्जाच्या बाबत काही कारवाई झाली का आत्तापर्यंत?
आता चालू आहे ते प्रोसेसमध्ये चालूच आहे ना ते.
प्रोसेसमध्ये चालू आहे. म्हणजे त्या हेतूने, म्हणजे त्या दृष्टिकोनातून किंवा त्या घटनेतून तुमच्यावर हा हल्ला झाला म्हणायचं आहे तुम्हाला?
100% त्याच्यामुळेच हा हल्ला घडवला आहे.
म्हणजे ज्यावेळी हल्ला झाला त्यावेळी तुमच्याबरोबर अजून कोणी होतं का?
माझा बासा होता, त्याला आणायला गेलतो, मला फवारा मारायचा होता फ्लावरला.
हां.
संदीप भाऊसाहेब डेंबरे हा होता माझ्या गाडीवर.
हं, हं,
तो बी सोडवायला गेला, त्याला बी गचांडलं, त्याचे कपडे बिपडे फाडून टाकले, शर्ट फाडून टाकलं.
हं. मग आता जे सावकार आणि ज्यांनी तुमच्यावर हल्ला केलाय यांचा काय संबंध आहे?
यांचा संबंध हे सख्खे चुलत भाऊ आहे, योगेश लालू आणि पंढरीनाथ डेंबरे हे सख्खे चुलत भाऊ आहेत.
हं. चुलत भाऊ आहेत. त्यांचं म्हणणं असं आहे की तक्रार पाठीमागे घे, म्हणजे त्यासाठी ही मारहाण करण्यात आली तुम्हाला.
पाठीमागे.
साकूरचा प्रसिद्ध अमृतुल्य चहा म्हणजे पवार चहा, तसेच महालक्ष्मी रेस्टॉरंट. शाकाहारी जेवणाची उत्तम सोय. पत्ता साकूर चौफुली, साकूर. प्रोप्रायटर विकास किसन पवार.
पंढरीनाथ पांडुरंग डेंबरे, लालू नारायण डेंबरे, योगेश लालू डेंबरे यांनी 100% मला मारण्याचा यांचा कटच होता आज आणि त्यांना मारायचं होतं मला. पण मला माझ्या जीवितहानी आहेच यांच्यापासून, मला माझ्या कुटुंबालाही धोका आहे यांच्यापासून. त्याच्यामुळे मी जो आज हे केलं आहे, तक्रार केली गारगाव पोलीस स्टेशनला, त्यांनी मला संरक्षण द्यावं.
म्हणजे पोलीस स्टेशनकडे तुमची मागणी पोलीस संरक्षण मिळावं.
हो, माझी मागणी आहे ना, संरक्षण मिळावं म्हणून.
अशातच आता काल सावकाराच्या माणसांनी फिर्यादी मुक्ताराम काशीनाथ सागर यास अडवळणी रस्त्यावर अडवून मानुष मारहाण केली गेली.
त्याला तीक्ष्ण हत्याराने डोक्यावर गंभीर इजा करण्यात आली. अचानक त्याचा भाचा धावत आल्यानंतर सावकाराचा माणूस तेथून पळाला आहे. पुढील वेळेस वाचणार नाही असे म्हणत कुटुंबाला देखील जीवे मारण्याची धमकी दिली आहे. आता सावकाराचा चुलत भाऊ पंढरीनाथ ढेंबरे याच्यावरही फिर्याद घारगाव पोलीस ठाण्यात तब्बल 5 विविध कलमान्वये नोंदवण्यात आलाय. आता पुढील तपास घारगाव पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संतोष खेडकर यांच्या मार्गदर्शनाखाली घारगाव पोलीस करत आहेत. Rajsatta News bureau, Sakur. Sakur येथे प्रथमच सर्व सुविधायुक्त डॉक्टर समीर चौगुले यांचे हॉस्पिटल म्हणजे लाईफ केअर हॉस्पिटल. या हॉस्पिटलमध्ये उपलब्ध सुविधा आहेत जनरल मेडिसिन, एक्स रे सुविधा, digital ECG, pulse oximeter, electric traction, मधुमेह तपासणी व उपचार, आयुर्वेदिक उपचार, बालरोग चिकित्सा, त्वचारोग चिकित्सा, स्त्रीरोग चिकित्सा तसेच आपत्कालीन सेवा, नेबुलायझेशन, त्याचबरोबर तज्ज्ञ डॉक्टरांच्या भेटी. तेव्हा आजच भेट द्या लाईफ केअर हॉस्पिटल आणि महिरा मेडिकल साकूर. पत्ता ढोकेश्वर पतसंस्थे शेजारी, अमन ट्रेडर्सच्या पाठीमागे, साकूर.